राज्यात vidhansabha निवडणुकीसाठी आता महाविकास आघाडी आणि mahayuti तयारीला लागली आहे. जागा वाटप आणि निवडणुकीची ranniti ठरवण्यासाठी नेत्यांच्या बैठका सुरू आहेत. तर उमेदवारासाठी इच्छुकांकडून वरिष्ठांची भेट घेतली जात आहे. या सगळ्यात महाविकास आघाडीत एकाच मतदारसंघातून अनेक इच्छुक समोर येत आहेत. त्यामुळे maviaatjaga वाटपावरून दावे प्रतिदावे सुरू आहेत. या सर्वात आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी जागा वाटपाबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. येत्या दहा दिवसात महाविकास आघाडीचे जागा वाटप पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. तसेच लोक परिवर्तनासाठी उत्सुकही आहेत, असंही ते म्हणाले. बारामतीत ते प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते.
काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेना, आता हे तीन पक्षात एकत्रित निवडणुकीला जायचं म्हणल्यानंतर तिथली एक जागा असली तर ती एक जास्त कुणी लढवावी या संबंधीचा सुद्धा विचार विनिमय आणि एक वाक्यता करावी लागते आणि ती प्रक्रिया सध्या चालू आहे. गेले तीन दिवस मुंबईला तिन्ही पक्षाची नेते बसत आहेत आणि जागांचं वाटप ही प्रक्रिया ते संपवत आहे. एकदा ते वाटप या संबंधीचा निर्णय झाला तर तो तो पक्ष तिथं कोण उमेदवार द्यायचा याचा विचार करेल आणि आमची अपेक्षा आहे की एक दहा एक दिवसात हे सगळे संपून प्रत्यक्ष लोकांच्या जाणं आणि लोकांना आपली भूमिका सांगणं हे आमचे सगळे सरकारी सुरू करतील. महाराष्ट्रात साधारणतः वातावरण आहे तर अनुकूल पाच वर्षाच्या पूर्वी ज्या निवडणुका विधानसभेच्या झाल्या त्यावेळेला पाच वर्षापूर्वी काँग्रेसचा एक एक खासदार निवडून आला, राष्ट्रवादीचे चार आले. या वेळेला अठ्ठेचाळीस पैकी तीस लोक निवडून आले. याचा अर्थ लोकांचा बदल आहे, लोक परिवर्तनाला उत्सुक आहेत आणि सत्ताधारी भाजप आणि त्यांचे सरकारी पक्ष यांना बाजूला करण्याच्या मनस्थितीत आहे. एक आशादायक चित्र आहे, त्या कामात आम्ही लागलो.
चिन्ह चिन्ह सोबत.